आता एक मोठी बातमी सध्या समोर येते. विधानभवन परिसरात झाडावर चढून आंदोलन करण्यात येतंय. विधानभवन परिसरात झाडावर चढून आंदोलन करण्यात आल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. त्यामुळे आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज विरोधक आक्रमक होण्याची चिन्ह दिसत असतानाच आता एक मोठी अपडेट सध्या समोर येते. विधानभवन परिसरात झाडावर चढून आंदोलन करण्यात येत आहे. त्यामुळे आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे, कारण आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. आज विविध मुद्द्यांवर चर्चा होण्याची शक्यता. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, विधानभवन परिसरात झाडावर चढून आंदोलन करण्यात येत आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, आपण बघू शकतो विधानभवन या ठिकाणी आपण आहोत. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज शेवट शेवटचा दिवस आहे आणि त्यातपूर्वी आपण बघू शकतो विधानभवन याच्या समोर एक झाड आहे आणि त्या झाडावर एक इसम जो आहे तो चढलेला आहे. या ठिकाणी आंदोलन जो आहे तो करत आहे. बघू शकतो बॅनर आहे, लाल रंगाचा शर्ट देखील त्यांनी घातलेला आहे. ही सर्व घटना जी आहे आता मागील अर्ध्या तासात घडल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे. या ठिकाणी असंख्य पोलीस देखील आहेत. आता आपण झाडाच्या खाली देखील बघू शकतो या ठिकाणी पोलीस जे आहेत ते जमलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्या इसमाला आता खाली काय आणण्याचा प्रयत्न जो आहे तो देखील करण्यात येणार आहे. काही वेळातच या ठिकाणी अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते येणार आहेत आणि त्याला शिडीच्या माध्यमातून या ठिकाणावरनं काढण्यात येईल. आपण बघू शकतो प्रचंड गर्दी जी आहे ती झालेली आहे. एकीकडे सकाळचा वेळ आहे, सकाळचा वेळ असल्या कारणाने मोठी गर्दी जी आहे ती देखील या परिसरामध्ये आपल्याला दिसून येत आहेत. वाहनं देखील जी आहेत या ठिकाणी आहेत आणि कुठेतरी ट्रॅफिकची समस्या देखील जी आहे ती या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत आहेत. वरती झाडावर आपण बघू शकतो ईश्वर युथ एक्सपोर्ट असं त्याच्या युट्यूब चॅनलचं नाव आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे, कारण की इतकं लांब आहे ते की तेवढंच दिसू शकतं. आणि एक युवक शेतकरी, एक शेतकरी असल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे. बॅनरवर तशा प्रकारे नमूद देखील करण्यात आलेला आहे. एक शेतकरी बांधव जो आहे तो या झाडावर गेलेला आहे आता आणि त्या झाडावरनं त्याचं आंदोलन जे आहे ते सुरू आहे. नेमका हा माणूस या ठिकाणी कसा पोहोचला, कधी झाडावर चढला आणि याबद्दल कळलं नाही का, कारण की मागील महिनाभरापासून चोख पोलीस बंदोबस्त या विधानभवन परिसरामध्ये करण्यात आलेला आहे. तो वरनं काही हे देखील फेकत आहे, पॅम्पलेट देखील फेकत आहे. नेमकं त्याचं म्हणणं काय आहे ते तो मांडण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्याचा निरोप जो आहे तो देण्यासाठी या ठिकाणी तो हे करत आहे. पोलिसांनी आपण बघू शकतो पोलिसांनी या ठिकाणी त्याचं त्यांनी फेकलेलं जे पेपर होते ते आता एक पोलीस जे आपल्याला आहेत ते घेऊन जाताना दिसून येत आहेत या ठिकाणावरनं.
संपूर्ण वातावरण जे आहे ते या ठिकाणी अशा पद्धतीने गंभीर झालेलं दिसून येत आहे. विधान भवनाच्या समोरच आपण आहोत. या ठिकाणी बघू शकतो विधान भवनचं हे मुख्य प्रवेशद्वार आहे. याच प्रवेशद्वारातनं सर्व आमदार असतील, मंत्री असतील हे जात असतात किंवा कर्मचारी असतील ते जात असतात, आपले माध्यम प्रतिनिधी असतील, सर्वसामान्य महाराष्ट्रातून येणारे नागरिक जे आहेत ते देखील याच प्रवेशद्वारावरनं जात असतात. आणि याच प्रवेशद्वाराच्या समोर हे एक झाड आहे आणि याच झाडावर तो युवक जो आहे तो चढलेला आहे. शेतकरी युवक आहे, शेतकरी बांधव आहे. अर्थातच अर्थसंकल्प महाराष्ट्र राज्याचा सादर झालेला आहे आणि त्यामुळे त्यामध्ये कुठेतरी सर्वसामान्य नागरिकांना काही मिळालेलं नाही असं विरोधक सातत्याने मागील दहा दोन आठवड्यांपासून बोलत आहेत आणि त्याचमुळे कुठेतरी एक संतप्त महाराष्ट्राचा नागरिक, एक महाराष्ट्रामधला शेतकरी या ठिकाणी आलेला आहे आणि आंदोलन करताना आपल्याला दिसून येत आहे. अंकिता,
निश्चित शुभम, मात्र या शेतकरी युवकाचं नेमकं म्हणणं काय आणि पोलिसांकडून कशा पद्धतीनं त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय?
हा अर्थातच बघू शकतो की तो आता शेवटच्या फांदीपर्यंत चढताना दिसून येत आहे. अंकिता, ही थेट दृश्य आपण जय महाराष्ट्रावर बघू शकतो आहे. नेमकं त्याचं म्हणणं काय आहे हे ज्यावेळेस पोलीस प्रशासन त्याला खाली घेऊन येईल त्यावेळेसच त्याचं म्हणणं काय आहे ते आपल्याला जाणून घेता येईल किंवा त्याची मागणी काय आहे ही आपल्याला त्याच वेळेस कळेल. सध्या आपण बघू शकतो तो एक झाडावर तर चढलेला आहे आणि मात्र आता चढून तो झाडाच्या समोरच्या दिशेला येत आहे आणि इथे कोणतीही घटना जी आहे ती घडू शकते ज्यामध्ये त्याच्या जीवाला धोका देखील होऊ शकतो. आणि या ठिकाणी त्यांनी पुन्हा एक पेपर जो आहे तो फेकलेला आहे, तो झाडावरच अटकलेला आहे. नेमकं त्याचं म्हणणं काय आहे बघू शकतो. त्यांनी झेंडा जो आहे आपला भारताचा तिरंगी झेंडा आता आपल्या हातात घेत आहे, काठीमध्ये तो टाकत आहे आणि झेंडा घेऊन तो आता कदाचित त्या ठिकाणावर घोषणा देखील देऊ शकतो आहे असं काहीसं चित्र या ठिकाणी झालेलं आहे. मोठा पोलीस फौजफाटा या ठिकाणी झालेला आहे आणि अर्थातच त्याला खाली कसं काढायचं या पद्धतीत पोलीस जे आहेत हे चर्चा करताना दिसून येत आहेत. सोबतच त्यांचे वरिष्ठ पोलीस जे आहेत ते देखील काही वेळात या ठिकाणी पोहोचू शकत आहेत. अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते देखील या ठिकाणी पोहोचू शकतात. बघू शकतो या ठिकाणी आपण झाडावर तो चढलेला आहे, बॅनर घेऊन चढलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये पंधराशे संकल्पना अशा पद्धतीने काहीतरी लिहिलेलं आहे. विषमुक्त अन्न, रोगमुक्त जीवन असं अनेक गोष्टी नमूद जे आहेत ते त्यांनी या त्याच्या बॅनरमध्ये केलेले आहेत, जे आता आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. अर्थातच शेतकरी बांधव जय जवान जय किसान असं देखील लिहिलेलं आहे. महाराष्ट्रातील कुठल्या तरी जिल्ह्यातील कुठल्या तरी कानाकोपऱ्यातून एक शेतकरी बांधव या ठिकाणी पोहोचलेला आहे विधान भवनाच्या समोर आणि संपूर्ण राज्याच्या सर्व मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांचं लक्ष वेधण्यासाठी यांनी हे एक असं आंदोलन जे आहे ते केलेलं आहे. खरं तर हे आंदोलन त्याच्या जीवावर देखील बेतू शकतं आणि त्याचमुळे जे आहे या ठिकाणी मोठा पोलीस फौजफाटा जो आहे तो तैनात आहे. सर्व पोलीस यंत्रणा जी आहे ती सतर्क झालेली आपल्याला पाहायला दिसून येत आहे. अंकिता,
निश्चित शुभम, मात्र ज्या प्रकारे आपण पाहिलं की हा शेतकरी युवक जो आहे तो आपल्या मागण्यांसाठी आता थेट झाडाच्या फांदीच्या टोकावरती आल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांचा फौजफाटा खाली तैनात आहे, मात्र पोलिसांकडून आता या युवकाच्या सुरक्षेसाठी कशा पद्धतीने पावलं उचलली जात आहेत?
अ, अर्थातच अ, समजा वरती जाऊन कोणी त्याला पकडत असेल तर ती एक गोष्ट जी आहे ती देखील लक्षात घेण्यात येईल. सोबतच या ठिकाणी अग्निशमन दलाची गाडी आणि जवान जे आहेत ते देखील या ठिकाणी येऊ शकतात. खाली ते अ, जे आहे एक साखळी तयार करू शकतात, ज्यावर समजा त्यांनी उडी मारली तर तो खाली येईल, पण मात्र तो त्याला लागणार नाही, तो पडणार नाही, अशा पद्धतीचं काही होऊ शकतं. या ठिकाणी बघू शकतो एक ब्लँकेट जे आहे ते या ठिकाणी आणलेलं आहे. सध्या आता अ, लगेच मध्ये या ठिकाणी ब्लँकेट आलेला आहे. अ, समजा त्यांनी उडी मारण्याचा प्रयत्न केला किंवा त्याला खाली यायचं असेल तर तो या ब्लँकेटवर उडी मारू शकतो, असं काहीसं चिन्ह जे आहे आपण या ठिकाणी बघू शकतो आहे. अर्थातच त्याच्या जीवाला कुठला धोका नाही झाला पाहिजे यासाठी पूर्ण जी आहे तयारी जी आहे या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, मुंबई पोलीस असेल ते करताना दिसून येत आहेत. आणि अशाच अनुषंगाने जे आहे नेमकं त्याचं म्हणणं काय आहे जाणून घेण्याचा प्रयत्न देखील तो खाली आल्यानंतर आपण करूयात. पण मात्र सध्या तो आता तिरंगी झेंडा घेऊन झाडाच्या टोकापर्यंत आलेला आहे. अजून देखील आपण बघू शकतो की तो या ठिकाणी काठीमध्ये झेंडा टाकण्याचा प्रयत्न करत प्रयत्न करताना आपल्याला दिसून येत आहे. अंकिता,
निश्चित शुभम, मात्र या युवा शेतकऱ्यानं अगदी थोड्या वेळापूर्वी काही कागदपत्र देखील, काही पॅम्पलेट देखील खाली फेकल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांकडून या संदर्भातला काही तपशील देण्यात आलाय का? या युवा शेतकऱ्याचं नेमकं म्हणणं काय, नेमक्या मागण्या काय, या संदर्भातली माहिती काही स्पष्ट झाली आहे का?
अर्थातच याच्या सोबत कोणी नसल्यामुळे किंवा या ठिकाणी त्याच्या सोबतीचा कोणी व्यक्ती नाही आहे, त्यामुळे नेमकं त्याचं म्हणणं काय हे आपल्यापर्यंत कळू शकत नाहीये की नेमकं कोरोना का, कोणत्या कारणास्तव त्यांनी हे सगळं केलेलं आहे. त्यांनी जे वरनं दोन कागद फेकली होती त्याचं म्हणणं आहे कदाचित ते त्यांनी फेकलं होतं, ते पोलिसांनी त्यांच्याकडे हस्तगत करून जे आहे विधान भवनाच्या गेटपर्यंत नेणं आहे आणि वरिष्ठांकडे दिलेलं दिसून येत आहे. त्यामुळे नेमकी त्याची मागणी काय आहे ही आता अजून देखील आपल्यापर्यंत पोहोचत नाहीयेत. पण महाराष्ट्रातला एक नागरिक जो आहे तो या ठिकाणी पोहोचलेला आहे, शेतकरी नागरिक. हे असं आंदोलन जे त्याच्या जीवावर बेतू शकतं हे तो करताना आपल्याला दिसून येत आहे. आणि त्याच अनुषंगाने जे आहे त्याच अनुषंगाने या ठिकाणी मोठा पोलीस पोलीस फौजफाटा जो आहे तो देखील तैनात करण्यात आलेला. आता आपण बघू शकतो या ठिकाणी फायर ब्रिगेडची गाडी आली आहे, अग्निशमन दलाचे जवान या ठिकाणी पोहोचलेले आहेत. शिडीच्या साहित्याने हे वरती जाण्याचा प्रयत्न करतील आणि त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतील. आणि सोबतच ही पूर्ण मोहीम जी आहे थेट आपण बघू शकतोय आपल्या Jai Maharashtra चॅनलवर. आणि याच प्रकारे कुठेतरी सर्वसामान्य नागरिक जेव्हा त्रस्त होतो तेव्हा काय होतं यासाठी उत्तम उदाहरण जे आहे हे सरकार समोर आलेलं आहे. आजच्या ठिकाणी बघू शकतो या ठिकाणी जवान जे आहेत ते पोहोचलेले आहेत शिडीच्या साहाय्याने. आता ते वरती जातील आणि वरती गेल्यानंतर त्याला पकडण्याचा प्रयत्न करतील, त्याला खाली घेऊन येण्याचा प्रयत्न देखील जो आहे तो या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत आहे. अंकिता,
निश्चित शुभम, त्यामुळे आता एकंदरीत आपण पाहतोय आता पोलिसांचं फौजफाटा या ठिकाणी तैनात होता, आता अग्निशामक दलाला या ठिकाणी पाचारण करण्यात आलंय. मात्र या युवकाला खाली आणल्यानंतर कशा पद्धतीनं त्याच्यावरती कारवाई केली जाईल आणि त्याच्या ज्या मागण्या आहेत त्या विधानभवन परिसरात हे आंदोलन होत असल्यामुळे या मागण्यांची दखल कशा पद्धतीनं घेतली जाईल?
अर्थातच असं देखील होऊ शकतं की त्याला लगेच रुग्णालयात देखील नेण्यात येईल, कारण की तो वरती असणार आहे, त्याला खाली आणणार आहे. समजा त्याची तब्येत ठीक नाही झाली किंवा त्याला काही अशक्तपणा जाणवला, चक्कर त्याला जाणवली, तर त्यामुळे त्याला जे आहे सर्वप्रथम उपचारासाठी जे आहे रुग्णालयात नेण्यात येईल आणि त्यानंतर नेमकं त्याचं म्हणणं काय आहे ते सगळं जाणून घेण्यात येईल प्रशासनाकडनं असेल आणि मग त्यानंतर कुठलं तरी शासनातर्फे किंवा मग मुख्यमंत्री कार्यालय असेल किंवा यांच्याकडनं कोण या ठिकाणी त्याच्यासोबत बोलण्यासाठी, त्याचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी जातं का, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आणि एक मोठी घडामोड जी अपेक्षित होती ती होताना दिसून येत आहे. मात्र ती कुठल्या पक्षाकडून नाही, कुठल्या आमदाराकडून नाही, तर महाराष्ट्राच्या एका नागरिकाकडनं हे सर्व घडताना आपल्याला दिसून येत आहे. अंकिता,
निश्चित शुभम, मात्र विधानभवन परिसर हा खरं तर आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. या ठिकाणी सततच पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात असतो, मात्र तरीही हा तरुण, हा व्यक्ती जो आहे तो झाडावरती चढतो आणि अशा पद्धतीनं आंदोलन करतो. कुठेतरी पोलिसांचं या सगळ्याकडे दुर्लक्ष झालं आणि हा व्यक्ती झाडावर चढल्यानंतर पोलिसांचं या व्यक्तीकडे लक्ष कशा पद्धतीने गेलं?
अर्थातच अंकिता, विधान अर्थसंकल्प अधिवेशन हे मुंबई विधानभवन या ठिकाणी सुरू आहे आणि मुंबई या ठिकाणी आपण बघू शकतो मोठी गर्दी जी आहे ती नागरिकांची असते. कोणता नागरिक कुठल्या कार्यालयात काम करतो, कोणत्या ठिकाणी काम करतो याचा कुठलीही नोंद जी आहे ती सर्वसामान्य जनतेची या ठिकाणपर्यंत येत नाही आणि त्याचमुळे कुठेतरी हा एक नागरिक देखील या ठिकाणी पोहोचला. तो नेमका कोणत्या जिल्ह्यातनं आलेला आहे, कोणत्या गावातनं आलेला आहे, कोणत्या तालुक्यातनं आलेला आहे, नेमका त्याचा मतदारसंघ कोणता आहे आणि तो इथे एकटा आलाय का की त्याच्यासोबत कोणी आहे, असे असंख्य प्रश्न जे आहेत ते आता समोर टाकून राहिलेले आहेत. आणि त्यानंतर तो या ठिकाणी पोहोचून पोलिसांशी नजर चुकवून झाडाजवळ गेला आणि झाडाजवळ गेल्यानंतर तो पूर्ण हे उंच झाड जे आहे तो चढलेला आहे. इथपर्यंत कोणालाच कसं लक्षात आलं नाही ही देखील एक प्रमुख बाब आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही देखील जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात लावलेले आहेत, त्यामुळे सीसीटीव्ही जे आहेत त्याच्या आधारित लक्षात येईल की नेमका तो कुठल्या दिशेने आला, तो चर्चगेटच्या दिशेने आलेला आहे, मरीन ड्राईव्हच्या दिशेने आलेला आहे की सीएसटी वरनं येणाऱ्या ज्या इथे बसेस असतात, बेस्ट बसेस असतात त्या ठिकाणावरून आलेला आहे. नेमके या सगळ्या गोष्टीची शोध जी आहे ती आता घेण्यात येईल पोलीस प्रशासनाकडनं. मात्र त्यातपूर्वी याचं म्हणणं काय आहे आणि सोबतच यांनी हे असं का केलेलं आहे, कुठली मोठी समस्या आहे गावातली की कुठल्या वैयक्तिक कारणास्तव हा इथे आलेला आहे, नेमकं त्याचं म्हणणं काय आहे, सरकारकडनं सर्वसामान्य नागरिक अपेक्षा ठेवत असतात आणि कुठेतरी सर्वसामान्य नागरिक हेच देखील सरकारपर्यंत किंवा सरकारमधील यंत्रणेपर्यंत पोहोचू शकत नाहीत, याचं एक उत्तम याचं एक उदाहरण जे आहे ते या ठिकाणी दिसून येत आहे. कारण की नागरिकाला लक्ष वेधण्यासाठी थेट या ठिकाणी जे आहे आंदोलन करायची वेळ येते आहे, ते पण झाडावर चढण्याची वेळ जी आहे ती या ठिकाणी येत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी अग्निशमन दलाच्या जवानांनी त्वरित या ठिकाणी पोहोचून जे आहेत आता शिडी जी आहे ती उभारलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो शिडी ही वरपर्यंत पोहोचली आहे. ज्या ठिकाणी त्याचा बॅनर लागलेला आहे बॅनर पर्यंत या शिडीचं टोक जे आहे ते पोहोचलेलं आहे आणि तिकडून काही मीटरच्या अंतरावर जो आहे तो इसम जो आहे तो शेतकरी जे आहे तो त्या ठिकाणी गेलेला आहे. एकीकडे शिडी लावण्यात आली आहे तर दुसरीकडे मात्र या ठिकाणी मोठ्या संख्येने दंगल नियंत्रण पथकाचे जे जवान आहेत ते या ठिकाणी सुरक्षाची एक जाळी जी आहे ती त्यांनी निर्माण केली आहे की समजा त्यांनी वरती गेल्यानंतर उडी वरतून उडी टाकण्याचा प्रयत्न केला किंवा मग काही त्या ठिकाणी त्याला खाली आणण्यासाठी समजा काही झटापट झाली त्यामध्ये कुठला अनुचित प्रकार घडून तो पडू नये किंवा त्याचा पाय सरकू नये किंवा त्याचा तोल जाऊ नये यासाठी हे जाळी जी आहे या ठिकाणी अशा पद्धतीची लावण्यात जी आहे मुंबई दंगल नियंत्रण पथक यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मुंबई पोलीसचे सर्व मुंबई पोलीस या ठिकाणी आलेले आहेत, जे मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनचे काही या ठिकाणी दिसून येत आहेत, काही चर्चगेट पोलीस स्टेशन आणि इकडचे सर्व लोकल पोलीस स्टेशन आहेत तिथले पोलीस जे आहेत त्या ठिकाणी दिसून येत आहेत. एकीकडे सुरक्षा रक्षक जे नेमण्यात आलेले असतात विधान भवनाच्या सुरक्षेसाठी किंवा मग इतरत्र गोष्टींसाठी त्यांचं देखील नियमित काम जे आहे ते सुरू आहे या ठिकाणी. आणि मात्र या ठिकाणी विधान भवनाच्या बाहेरच जे आहे अतिरिक्त पोलीस जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. मुंबई पोलीस आपण बघू शकतो शिडी या ठिकाणी मजबूतीने लागलेली आहे आणि एक जवान जो आहे तो या ठिकाणी हेल्मेट घालून वरती जाण्यासाठी तयार झालेला आहे. अंकिता, अर्थातच त्यांनी आपले बुट देखील या ठिकाणी काढलेले आहेत.
निश्चित निश्चित
शिडी ही जी आहे लावण्यात आलेली आहे. अग्निशमन दलाची एक गाडी या ठिकाणी आलेली आहे. संपूर्ण नागरिक जे आहेत आजूबाजूचे ते या ठिकाणी पाहत आहेत की नेमकं काय घडलेलं आहे किंवा कोणत्या कारणास्तव या ठिकाणी गर्दी झालेली आहे, कोणत्या कारणास्तव एवढे इथे माध्यम प्रतिनिधी कॅमेरे दिसत आहेत, अशा पद्धतीने गर्दी झालेली आहे. गाडीतून येणारे जाणारे आमदार असतील, मंत्री असतील हे देखील या ठिकाणी वळून वळून बघत आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो माझ्याच बाजूने आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा देखील ताफा गेलेला आहे, ते देखील या ठिकाणी बघत आहेत, कारण की कामकाजाची वेळ जी आहे ती झालेली आहे आणि त्याचमुळे सर्व आमदार आणि मंत्रीगण याच मुख्य प्रवेशद्वारावरनं जाताना आपल्याला दिसून येत आहेत. अंकिता, बघू शकतो कुठेतरी पोलिसांचं देखील लक्ष याच प्रकरणाकडे लागलेलं आहे की त्याला आता खाली कोणत्या प्रकारे आणता येईल आणि तो पोलिसांना सहकार्य करतो का, अग्निशमन दलाचे जे जवान या ठिकाणी पोहोचलेले आहेत त्यांना सहकार्य करतो का, हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे.
निश्चित निश्चित
बॅनर त्यांनी घेऊन आलेला आहे, काही फलक त्याच्या हातात होते ते त्यांनी खाली फेकले आहेत, मात्र ते पोलिसांनी आपल्याकडे हस्तगत करून घेतलेले आहेत आणि वरिष्ठांकडे सोपवलेले आहेत. नेमकं त्याचं म्हणणं काय आहे, कोण्या कोणत्या कारणास्तव या ठिकाणी पोहोचला, तो कुठून पोहोचला, ही युक्ती त्याला नेमकी कुठून आली, की याला युक्ती ही कोणी दिलेली आहे, तो कुठल्या पक्षाशी संबंधित आहे का, अशा असंख्य प्रश्न जे आहेत त्याची उत्तरं आता आपल्या घेणं गरजेचं झालेलं आहे. बघू शकतो अग्निशमन दलाचे जवान या ठिकाणी शिडीवरनं आपल्याला वरती जाताना दिसून येत आहेत. मागील अर्ध्या तासापासून तो या ठिकाणी झाडावर चढून होता. मागील अर्ध्या तासांपासून आपल्या महाराष्ट्रातले नागरिक जे आहेत ते देखील आपल्या चॅनलद्वारे आपल्या माध्यमद्वारे जे आहे हे संपूर्ण चित्र बघत होते महाराष्ट्रातून. आणि महाराष्ट्रातील जनतेला एक विनंती देखील आहे की आपले कुठलेही प्रश्न असतील, आपल्या कुठल्याही समस्या असतील, आपल्या लोकप्रतिनिधींपर्यंत लेखी स्वरूपात असेल त्यांना भेटून कळवावे. अशी कुठलेही आंदोलन किंवा असे कुठलीही घटना करू नये ज्यामुळे आपल्या जीवाला धोका होऊ शकतो आणि त्यानंतर त्याचं नुकसान जे आहे आपल्या परिवाराला होऊ शकतं, कारण की परिवार हा एक महत्त्वाचा भाग आहे. आपले घरातील सर्व सदस्य असतील हे नेमके काय विचार करतील आणि एखादी मागणी मागत असताना त्याचा असं नको व्हायला की दुष्परिणाम असा झाला की आपण कोणाला गमावून बसलेलो आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं आंदोलन करणं ही अत्यंत चुकीची बाब आहे. आपलं म्हणणं जे आहे लोकप्रतिनिधी असतात त्यांच्यापर्यंत सांगणं गरजेचं आहे आणि याच याचमुळे कुठेतरी हा नागरिक या ठिकाणी पोहोचलेला आहे. सुसंवाद कमी असल्या कारणाने असे युक्त्या ज्या आहेत त्या येत असतात किंवा असे कृत्य करण्याचं धाडस जे आहे ते नागरिकांमध्ये होत असतं आणि त्याचमुळे हा या ठिकाणी पोहोचलेला आहे. बघू शकतो झाड देखील प्रचंड वर्ष जुनं आहे आणि मोठं देखील आहे, त्यामुळे अजूनपर्यंत त्याचे काही तडा त्याला गेलेला नाही, कुठल्या फांदीला तडा गेलेला आपल्याला दिसून नाही येत आहे. बसलेला आहे तो त्या ठिकाणी आपल्या देशाचा तिरंगी झेंडा घेऊन या ठिकाणी बसलेला आहे. या ठिकाणी बघू शकतो आपले जो अग्निशमन दलाचे जवान वरती गेलेले आहेत ते त्याच्याशी संवाद साधताना दिसून येत आहेत. ते त्याला कुठेतरी गोष्ट पटवून देण्याचा प्रयत्न करत आहेत की बाबा अरे तू खाली ये, आपण खाली काय आहे ते बोलूयात. त्याचा बॅनर जो आहे तो अग्निशमन दलाच्या जवानांनी काढून खालच्या दिशेने फेकलेला आहे, मात्र तो फांदीवरच अटकलेला आपल्याला दिसून येत आहे. कुठेतरी तो जवान जे आहेत ते त्या इसमाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहेत, युवक शेतकऱ्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याला खाली त्याच्याशी बोलून त्याची समजूत काढून त्याला खाली आणण्याचा देखील प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी करताना दिसून येत आहे. या ठिकाणी अंकिता दोन गोष्टी आहेत, एकतर तो पायऱ्यांवरनं आपल्याला या शिडीवरनं खाली येताना दिसून येईल, अन्यथा वरनं समजा त्यांना काही झालं तर या ठिकाणी जी जाळी लावण्यात आली आहे त्याच्यावर तो उडी टाकून किंवा मग त्याला या ठिकाणी ढकलून आणि या, या जाळीच्या माध्यमातून त्याला पकडून याला खाली आणण्याचा प्रयत्न जो आहे तो करताना या ठिकाणी दिसून येणार आहे अंकिता आपल्याला. त्यामुळे नेमकं पुढच्या काही मिनिटात इथे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहेच. मात्र ही अत्यंत गंभीर बाब आहे की कुठेतरी याचं सरकार सरकार हे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचू शकत नाही का, किंवा सर्वसामान्य नागरिक आपल्या समस्या घेऊन आपले प्रश्न घेऊन सरकारपर्यंत नाही येऊ शकत किंवा त्याचे प्रश्न नाही मांडू शकत का, याच्या पद्धतीत असे अनेक गोष्टी ज्या आहेत त्या समोर येताना दिसून येत आहेत. आणि सरकारकडनं अशा प्रकरणांमध्ये असे वारंवार जे प्रकरण होत असतात, आझाद मैदान येथे आंदोलनं होत असतात अधिवेशनादरम्यान किंवा अन्य गोष्टी होत असतात, त्यामध्ये कोणतं तरी शिष्टमंडळ नेमून किंवा एखादी समिती नेमण्यात येते का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अंकिता,
निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच जी दृश्य आपण सध्या पाहतोय त्यानुसार हा युवक सध्या झाडाच्या फांदीवर जाऊन हातात तिरंगा घेऊन या ठिकाणी थांबला असल्याचं पाहायला मिळतंय आणि अग्निशामक दलाचे जवान जे आहेत त्या या ठिकाणी झाडावर त्याला उतरवण्यासाठी गेलेले आहेत. त्याच्या हातातलं बॅनर सध्या अग्निशामक दलाच्या जवानांकडून आता फेकण्यात आल्याचं देखील पाहायला मिळतंय. अग्निशामक दलाचे जवान पुन्हा एकदा खाली येत असल्याचं पाहायला मिळतंय. हा युवक जो आहे तो खा-, खाली येण्यासाठी नाही म्हणतोय का? नेमकं त्याच्या ज्या मागण्या आहेत त्या अग्निशामक दलाच्या जवानांना त्याने स्पष्ट केल्या आहेत का?
अर्थातच तीन ते चार मिनिटं हे जवान जे आहेत वरती होते, त्यांनी बॅनर त्याचा आणि ही बॅग जी आहे ती हस्तगत केलेली आपल्याला पाहायला दिसून येत आहे. त्यांच्या पाठीवरची बॅग आहे ती त्या इसमाची आहे, त्या युवक शेतकऱ्याची आहे आणि सोबतच बॅनर देखील काढण्यात आलेला आहे. त्यांनी कुठेतरी येण्यासाठी या ठिकाणी नकार दिलेला आहे, खाली येण्यासाठी नकार दिलेला आहे. तो कोणाची वाट बघतोय का, त्याची नेमकी त्याचं नेमकं म्हणणं काय आहे, त्याची नेमकी इच्छा काय आहे, नेमकं त्यांनी काय सांगितलेलं आहे, काय निरोप दिलेला आहे हे जाणून घेणं महत्वाचं असेलच. मात्र तो ज्या ठिकाणावरून आला त्याची ही बॅग आहे, याच हीच बॅग घेऊन तो त्या झाडावर देखील चढला होता आणि हा बॅनर जो आहे तो बॅनर देखील तो झाडावर घेऊन गेला होता. अंकिता, ही बॅग हस्तगत केली आहे. यामध्ये आता पोलीस कदाचित असा देखील तपास करू शकतात की नेमकं आपण या ठिकाणी बघू शकतो ताफा जो आहे तो देखील आलेला आहे. मुख्यमंत्र्यांचा ताफा असल्याची मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आपल्याला आतमध्ये विधान भवनामध्ये जाताना दिसून येत आहेत. फोनवर ते बोलत होते, कदाचित याच प्रकरणाची माहिती जी आहे ते वरिष्ठांसोबत घेताना बोलताना असतील. आणि हे सर्व प्रकरण जे आहे विधान भवनाच्या समोर झालं आहे. अर्थसंकल्प अधिवेशनाचा शेवटचा दिवस आणि मुख्यमंत्री यांचं विधान भवन परिसरामध्ये आगमन झालेलं आहे. ज्या ठिकाणी हे आंदोलन या युवकाचं सुरू आहे त्याच झाडाच्या समोरून अगदी काही मीटरच्या अंतरावरूनच मुख्यमंत्री Devendra Fadnavis या ठिकाणी आपल्याला विधान भवनाच्या आतमध्ये जाताना दिसून आले आहेत. अंकिता, बघू शकतो पुन्हा एकदा अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते वरती गेलेले आहेत. त्यांनी त्याची बॅग आणि बॅनर खाली उतरल्या उतरवल्यानंतर आता ते त्याला कुठेतरी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याला कुठेतरी पटवून देण्याचा प्रयत्न करत आहेत करत आहेत की तू खाली ये, आपण तुझं काय बोलणं असेल, तुझं काय म्हणणं असेल ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात, असं जे आहे त्याच्याकडनं त्यांच्याकडनं त्याला सांगण्यात येत आहे. मी आहे इथे, मी तुझं सगळं म्हणणं ऐकून घेईल, मी तुझं सगळं बोलणं ऐकून घेईल, तुझ्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करीन, असं कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न जो आहे अग्निशमन दलाचे जे वरती गेलेले जवान आहेत त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. असा एक प्राथमिक अंदाज जो आहे अंकिता तो समोर दिसून येत आहे. तो युवक कुठेतरी उलटे उत्तर देत आहे, तो खाली यायला नकार देत आहे आणि सोबतच बघू शकतो त्याची त्यांनी या ठिकाणी कदाचित झाडाखाली त्याची चप्पल जी आहे ती देखील काढलेली आहे, कारण की चप्पल त्याच्या पायामध्ये दिसून नाही येत आहे. अंकिता, नेमकं हे प्रकरण जे आहे हे काय आहे, कोणत्या कारणास्तव आहे याची संपूर्ण उत्तरे जी आहेत जाणून घेणं हे महत्त्वाचं असणार आहे. मात्र हे कृत्य कुठेतरी आपल्या जीवावर बेतू शकतं, त्यामुळे अशा पद्धतीत करू नये असं आव्हान देखील मी स्वतः या ठिकाणावरनं संपूर्ण तमाम महाराष्ट्राच्या जनतेला करू इच्छितो. अंकिता.
निश्चित निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच आता या युवकाला कधीपर्यंत खाली आणण्यात अग्निशामक दलाला, पोलिसांना यश येईल हे सर्व पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातले प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.